श्री साईबाबा पालखीचे नगर मुक्कामी भव्य स्वागत. श्री साईबाबा पालखीने हरदास मंडळाच्या श्री दत्त मंदिर सुप्याहून काकड आरतीनंतर प्रस्थान केले. यावेळी साई भक्त अल्लाबक्षा यांनी सर्व साई भक्तांना चहा व खारीचं वाटप केले. सुपानगर रस्त्याने पालखीचं मार्गक्रमण सुरू होते. पालखी कामरगाव इथं पोहोचताच कामाक्षी सेवाभावी संस्था कामरगाव इथं साई भक्तांना सकाळचा अल्पोपहार, कॉफी व पोहे देण्यात आले. साई भक्तांच्या अल्पोपहाराची व्यवस्था साईभक्त संतोष मधुकर महाडिक व साईभक्त शामराव आंधळे आणि मित्रपरिवार यांनी केली होती. कामरगावला अल्पोपहार करून पालखी पुढे मार्गस्थ झाली. दुपारी पालखीचा विसावा श्री मारुती मंदिर चास इथं होता. पालखीतील साई भक्तांसाठी महाप्रसाद म्हणून पिठलं भाकरी, मिरचीचा ठेचा, गुलाबजामुन अशी उत्तम व्यवस्था साईभक्त सौ शोभा गणेश साकला, चासचे सरपंच साईभक्त युवराज पोपट कारले, साईभक्त शिवाजी पठारे, साईभक्त रघुजी देवकर व सहपरिवार यांच्याकडून करण्यात आली. साईभक्तांनी महाप्रसाद ग्रहण केल्यानंतर श्री साईबाबांची आरती झाली. त्यानंतर पालखीने चासहून प्रस्थान केले. नगर रोडने पालखी मार्गक्रमण करत असताना मार्गात असणाऱ्या श्री दत्त मंदिराला पालखीने भेट दिली. मंदिरात आरती करण्यात आली व एक ध्वज लावण्यात आला. केडगाव इथं पालखी येताच पालखीचं स्वागत करून साईभक्त महावीर परिवाराने पालखीतील सर्व साई भक्तांना भजे व चहा दिले. चहा घेऊन पालखी पुढे मार्गस्थ झाली. अहमदनगरमध्ये पालखीनं प्रवेश करताच पालखीच्या स्वागतासाठी रांगोळ्या काढण्यात आल्या होत्या. सोनार हॉस्पिटलच्या वतीनं पालखीतील साई भक्तांना पॅटीस वाटप करण्यात आले. या ठिकाणी हॉस्पिटलच्या वतीनं पालखी सोहळ्यातील साई भक्तांची उत्तम व्यवस्था करण्यात आली होती. त्यानंतर श्री साईबाबांची आरती झाली आणि पालखीने मुक्काम मारीकडे प्रस्थान केले. बडीसाजन मंगल कार्यालयात पालखी येताच मंगल कार्यालयाचे व्यवस्थापक ओम साई शिवम ग्रुपचे साईभक्त अजिंक्य पवार व परिवाराने ढोल तासे, डीजे लावून व फटाके फोडून मोठ्या उत्साहाने वाजत गाजत पालखीचे स्वागत केले. यावेळी पालखीवर फुले उधळण्यात आली, तसेच रांगोळ्यांचीही आरास करण्यात आली होती. मंगल कार्यालयात मोठ्या प्रमाणात डेकोरेशन करण्यात आले होते. डेकोरेशनमधून श्री विठ्ठलाची मूर्ती साकारण्यात आली होती. पालखी रात्रीच्या मुक्कामासाठी बडीसाजन मंगल कार्यालयातच थांबली. यावेळी या मंगल कार्यालयाच्या वतीने साई भक्तांना उपचारासाठी डॉक्टर व औषधांची व्यवस्था करण्यात आली होती. दोन खाटांचीही व्यवस्था करण्यात आली होती. साई भक्तांनी डॉक्टरकडून आपल्या आरोग्याच्या समस्याचं निराकरण करून घेतले व उपचार करून घेतले. या आरोग्य सेवेचा लाभ साई भक्तांना चांगला झाला. बडीसाजन मंगल कार्यालयाचे व्यवस्थापक ओम साई शिवम ग्रुपच्या वतीने रात्रीच्या महाप्रसादाची उत्तम व्यवस्था करण्यात आली होती. महाप्रसादानंतर साई भजन झाले. साई भजनानंतर शेजारती करण्यात आली.